नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला बेचाळीस छातीचा ब्लाऊज पेपर पॅटर्न वापरून कस्टमरचा ब्लाऊज जो आहे तो कशा प्रकारे कट करायचा आहे हे तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. कारण पूर्ण साईजमध्ये तुम्ही पेपर कटिंग जर पाहिल्या तर तुम्हालाही कळणार आहे की प्रत्येक साईजचा पेपर पॅटर्न कसा आहे किंवा कसा बसतो हे सर्व काही तुम्हाला माहिती मी देत असते. काल आपण पाहिला होता की चौवेचाळीस छातीचा ब्लाऊज पेपर कटिंग करून कटोरी ब्लाऊज कट केलेला आहे. तसंच सर्व प्रकारचे आपण ब्लाऊज जे आहे ती कटिंग क करायला चालू केलेले आहेत. तर मी नेहमी तुम्हाला कस्टमरच्या ब्लाऊजवरच सांगत असते. कालचा या किंवा दररोजचं जे काही आहे ते एकाच पॅटर्नवरून एका कस्टमरचे चार चार प्ला पाच पाच ब्लाऊज जर आले तर तेही तुम्ही कशा प्रकारे कट करू शकतात, तुमचं काम जे आहे ते कशा प्रकारे फास्टमध्ये होऊ शकतं किंवा तुमचं परफेक्ट ब्लाऊज बसतात का नाही, काय कमी जास्त कस्टमरच्या ब्लाऊजवरून करायचं आहे, हे सर्व छोट्या छोट्या जी गोष्टी आहेत ती तुम्हाला मी व्हिडिओमधून सांगत असते आणि तुम्ही ते फॉलोही करत आहेत खूप साऱ्या जणी. तर तसेच तुमच्या सपोर्ट माझ्यासोबत राहावं हीच मी खरंच इच्छा आहे माझी की तुमचा असाच सपोर्ट जो आहे तो मला शेवटपर्यंत राहावा म्हणून. तर असाच चालू आहे आता माझा आजचा बेचाळीस छातीचा कटोरी ब्लाऊज मी कटिंग केलेला आहे, कस्टमरचा आलेला आहे. तर आता काल आणि काल आणि आज हा दोन्ही लागोपाठ चौवेचाळीस आणि बेचाळीस छातीचे माप जे आहे ते आलेलं आहे. त्याच्यामुळे मी हे दोन्ही ब्लाऊज जे आहेत ती कस्टमरचे मी कट केलेले आहेत. तर त्याच्यामध्ये टीच करूनही त्यांना दिलेले आहेत, प परफेक्ट बसलेले आहेत. तर तुम्हालाही खूप साऱ्या जणींना असं मला समजतं, व्हॉट्सअपवर मॅसेज येतात किंवा कॉल येत असतात, पण कॉल तुम्ही न करता तुम्हाला जास्त काही विचारायचं असेल तर तुम्ही कॉल करू शकतात. प्रत्येकीचा फोन रिसीव करायचं म्हटल्याच्या नंतर माझा कामाचा अडथळा होतो. क्लास दुपारी क्लास चालू असतो, क्लासमध्ये तुमचे कॉल चालू असतात, तर खूप साऱ्या जणींचे कॉल मला उचलायला वेळ भेटत नाही, त्याबद्दल क्षमा मागते. कारण एवढे कॉल दिवसाचे आठ नऊ कॉल दहा बारा सदी म्हणलं तरी पण चालेल, कारण इतके कॉल मी रिसीव केले तर मला वेळ भेटणार नाही तुमचे कॉल उचलायचे, उत्तर द्यायचे. तुम्हाला जे काही ब्लाऊजबद्दलचा प्रश्न विचारायचा असेल तर कमेंटद्वारे तुम्ही किंवा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, तिथे तुम्हाला सर्व रिप्लाय मिळतील. आणि ट्रान्सफर केलेले बऱ्याच जणींना टाकले का नाही ही प्रश्न पडतो, तर तुम्हाला तुमचं पार्सल टाकल्याच्या नंतर तुम्हाला ट्रॅकिंग नंबरचा जो दिलेला असतो त्याच्यावर तुम्हाला मेसेज येत असतो. तर ईमेलमध्ये तुमचा मेसेज जो आहे ती येत असतो, तिथे तुम्हाला कुठे आलेलं आहे पार्सल हे तुम्हाला कंटिन्यू तुम्हाला मेसेज येत असतात, तर तिथे चेक करून पाहायचं आहे. किंवा मी टाकल्याच्या नंतर तुमचं पार्सल जे आहे ती नेटचा प्रॉब्लेम असेल पोस्टमध्ये तर तिथं वेळ लागतो, त्याच्यामुळे नेटचा काही विषय असेल किंवा शनिवार रविवारची सुट्टी असेल तर त्यावेळेस तुम्हाला पार्सल जे आहे ती लेट पोहोचतो. आठ दहा दिव आठ दिवसात किंवा आठ दहा दिवसाच्या आत तुम्हाला पार्सल तुमचं नक्की मिळतं. आणि एकच करायचं आहे, ज्या महिलांचं पार्सल पोहोचलेलं आहे त्या महिलांनी मेसेज करून सांगायचं आहे किंवा त्याच्यावर ब्लाऊज शिवून जर पाहिलं असेल तुम्ही त्याचा ब्लाऊजचा फोटो हे मला सेंड करायचे आहेत. कारण माझे पहिले जे फोटो सेंड केलेले आहेत ते डिलीट झालेले आहेत. त्याच्यामुळे मी रिक्वेस्ट करत आहे तुम्हाला की तुम्ही घेतलेले पॅटर्नवरून ब्लाऊज शिवलेले असतील तर प्लीज मला ते फोटो सेंड करा. तर चला मैत्रिणींनो, बेचाळीस छातीच्या मापाचा ब्लाऊज जो आहे तो आपण आज कस्टमरचा अस्तरचा ब्लाऊज कट करणार आहेत. काय काय चेंज केलेले आहेत तर त्या ब्लाऊजमध्ये तुम्हाला शोल्डर मी कमी काढलेले असते. तर ज्यावेळेस तुम्हाला शोल्डर कमी पाहिजे आहे त्यावेळेस परफेक्ट बसतो. ज्या बऱ्याच महिलांना काय होतं की शोल्डर मोठं पाहिजे असतं, अडीचचं किंवा तयार अडीचचं पाहिजे असतं, त्याच्यात काय चेंज करायचं आहे हे सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ जो आहे तो पूर्ण पाहावा लागेल आणि पूर्ण पाहिल्याच्या नंतर कुठे काय मी केलेलं आहे ते तुम्हाला व्यवस्थित असं समजत असतं. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ जे आहे ती पूर्ण पाहावे लागते. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे पाहू शकतात या पद्धतीने मी हा कस्टमरचा ब्लाऊज घेतलेला आहे. पाहू शकतात अशा रीतीने हा कस्टमरचा ब्लाऊज आहे. तर याचे आपल्याला छातीचा चौथा भाग मोजून घ्यायचा आहे. तर इथून आपल्याला या पद्धतीने असा छातीचा चौथा भाग जो आहे तो मोजून घ्यायचा आहे. पाहू शकता तर साडेदहा भरत आहे. तर साडेदहा म्हणजे आपल्याला बेचाळीस छातीचा हा ब्लाऊज आहे. तर या पद्धतीने आपण असा हे अस्तर घेतलेला आहे. हा जो आहे तो ब्लाऊज पीस आहे. तर अस्तर अगोदर आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर अशा रीतीने आपल्याला हे जे अस्तर आहे ती ठेवायचं आहे. हे पहा, अशा रीतीने हे अस्तर जे आहे ती ठेवून घ्यायचं आहे. तर एक मीटर अस्तर आहे. तर बंद बाजू आपल्याकडच्या साईडने, ओपन बाजू पुढच्या साईडने ठेवायचा आहे. आणि बेचाळीस छातीचा हा प्री कटोरी ब्लाऊजचा मी पॅटर्न घेतलेला आहे, जो तुम्हाला मी देत असते त्याच त्याच्यामधलाच घेतलेला आहे. पाहू शकतात. तर या पद्धतीने असं आपल्याला या साईडने ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला कस्टमरच्या ब्लाऊजची उंची मोजून घ्यायची आहे. उंची किती आहे हे चेक करायचं आहे. तर हे पहा, उंची जी आहे ती तयार उंची साडेपंधरा आहे. तर पॅटर्नची उंची किती आहे हे चेक करायचं आहे आपल्याला. तर हे पहा, साडेपंधरा आपल्याला याची पॅटर्नची उंची आहे. तर एक इंच आपल्याला वाढून घ्यायचा आहे, कारण ब्लाऊजची तयारच उंची आपली साडेपंधरा आहे, तर साडेसोळाची उंची आपल्याला घ्यायची आहे. तर अशा रीतीने आपल्याला हा पाहू शकतात एक इंच आपल्याला खालच्या साईडने सोडायचा आहे आणि वरी असा हा पॅटर्न ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा साडेपंधरा सोळाची आपण पूर्ण उंची जी आहे ती घेतलेली आहे. तर अशा रीतीने आपण हा पॅटर्न जो आहे तो आखून घ्यायचा आहे, आहे असा आखून घ्यायचा आहे.
हे पहा, या पद्धतीने असं मोंड्याचा भाग किंवा शोल्डरचा भाग जो आहे तो आपण आखून घेतलेला आहे. तर इथे तुमचा शोल्डर जे आहे ती सव्वा दोनचं ठेवलेला आहे, कारण तुम्हाला गळा जो आहे तो मोठा आहे, उतरून त्यासाठी तुम्ही सव्वा दोनचा घ्यायचा आहे. तुम्हाला जर जास्त मोठं शोल्डर पाहिजे असेल त्यावेळेस तुम्ही गळा रुंदी जी आहे ते अडीचची घ्यायची आहे आणि शोल्डर जे आहे तर हे पहा या पद्धतीने शोल्डर जे आहे ते अडीचचं आहे. तर आपल्याला इथे पाहू शकतात इथे अडीच घेतलेला आहे आणि इथून तुम्ही जर अडीचचं पाहिजे तर तुम्हाला इथे सव्वा तीनचं म्हटल्याच्या नंतर इतके मोंडाचा भाग जो आहे तो इथे पुढे सरकत आहे. तर अशा प्रकारे काय करायचं आहे की मोंडा जो आहे तो या पद्धतीने असा ठेवायचा आहे आणि अशा रीतीने आपल्याला हा आखून घ्यायचा आहे. तर हे पहा अशा रीतीने जरी आखून घेतलं तुम्ही तरी चालतं, तुम्हाला शोल्डर मोठं पाहिजे असेल तर खूप सोपं क होणार आहे. त्यानंतर आपल्याला पाठीचा गळा किती आहे हे चेक करायचं आहे. तर पाठीचा गळा जो आहे तो उंची या पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. इथे मार्क करायचा आहे. शिलाईसाठी जो भाग लागत असतो आपल्याला एक इंच किंवा पावणे एक इंच तो पूर्ण आपण व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा आहे. तर त्यानंतर इथे पूर्ण गळ्याची उंची जी आहे ती माझी साडे अकरा भरत आहे. तर साडे अकरा भरत आहे तर इथे मी खालच्या साईडने अडीच इंचावर एक मार्किंग करणार आहे. त्यानंतर हा पॉइंट आणि हा पॉइंट असा बॉक्स तयार करणार आहे आणि इथे गळ्याचा आकार देऊन घेणार आहे. हे पहा अशा प्रकारे इथे आकार जो कोणता तुम्हाला काढायचा असेल तर या पद्धतीने तुम्ही आकार जो आहे तो काढून घ्यायचा आहे. तुम्हाला जो आवडतो तो तुम्ही आकार काढून घ्यायचा. या पद्धतीचा मी गळा आखून घेतलेला आहे. तसंच आपल्याला पॅट पुढचा साईड पीस जो आहे तो ठेवून घ्यायचा आहे. आता आपण पाठीमागलची गळ्याची उंची वाढवलेली आहे. आता इथे शोल्डरही आपण वाढवलेला आहे. किती वाढवलेला आहे, पाव इंचाला एक्स्ट्रा. तर या साईडने काय करायचं आहे, आहे असं आपल्याला कटोरीच्या साईडने आहे असं ठेवायचं आहे आणि खाली एक इंच आपल्याला पॅटर्न या पद्धतीने असा ही करायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे, पॅटर्न असा सरकवून घ्यायचा आहे अलीकडच्या साईडने आणि शोल्डर मोठं पाहिजे त्याच्यासाठी आपल्याला हा या पद्धतीने असं शोल्डर जे आहे ते मोजून घेऊन आखून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला हा पॅटर्न जो आहे तो खाली सरकवून घ्यायचा आहे. आता ही आपण उंचीही वाढवलेली आहे आणि शोल्डरही वाढवलेलं आहे. तसंच आपल्याला कटोरीही घ्यायची आहे. अगोदर खालच्या साईडने या साईडने आखून घ्यायचे आहे. तसंच आपल्याला वरती सरकवून घ्यायचे आहे. जास्त या पद्धतीने अशी सरकवून घ्यायची आहे. कटोरी जास्त काही वाढवायची गरज लागणार नाही आपल्याला. पावणे एक वरही वाढवली तरी चालते किंवा अर्धा इंचही वाढवली तरी चालते. तर या पद्धतीने अशी आपण कटोरी ही वाढवून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे क्रॉसपट्टी. क्रॉसपट्टीमध्ये तुम्हाला काहीच चेंज करायचं नाही. क्रॉसपट्टी तुम्हाला आहे अशी कट क्रॉसपट्टी ठेवून व्यवस्थित असे आखून घ्यायचे आहे. पाहू शकता या पद्धतीने आखून घेतलेले आहे. तसंच आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. तर बाही जी आहे ती बाहीची लांबी किती आहे हे चेक करायचं आहे. पाहू शकता तर बाहीची लांबी पाच आहे, तयार पाच आहे. बाहीची पॅटर्नची लांबी किती आहे हे चेक करायचं आहे. तर आता इथे पाच तयार पाच आहेत, आपल्याला एक इंच एक्स्ट्रा घ्यायचे आहे. तर आपल्याला इथे टोटल बाही जी आहे ती सात इंचाची आहे, म्हणजे आपल्याला एक इंच मायनस करून टाकायचे आहे. तर अशा रीतीने आपल्याला पॅटर्न जो आहे तो ठेवायचा आहे. हे पहा, आणि पुढच्या साईडने असा तुम्हाला सरकवून एक इंचावर सरकवून खालच्या साईडने व्यवस्थित असा घ्यायचा आहे. पाहू शकता अशा रीतीने दोन्ही साईडने तुमचा पॅटर्न एक इंच सरकलेला आहे का हे चेक करायचं आहे. आणि मोंड्याच्या साईडने तुम्हाला व्यवस्थित असा हा जो भाग आहे तो आखून घ्यायचा आहे. मोंड्याच्या साईडने आपल्याला काहीच कमी जास्त करायचं नाही आहे, तसं आपल्याला आखून घ्यायचं आहे. हे पहा, अशा रीतीने हे आखून घेतलेलं आहे. आता आपण हा चेक करून पाहतो की हा आपला सहाचा भाग झालेला आहे का हे चेक करायचं आहे. तर परफेक्ट झालेला आहे. तर अशा रीतीने आपण हा पॅटर्न बेचाळीस छातीचा पॅटर्न जो आहे तो ठेवून कस्टमरचा ब्लाऊज मी कट करणार आहे. इथे तुम्हाला कटोरीचा आकार व्यवस्थित द्यायचा असेल, गोल आकार तरीही देऊन घेऊ शकता. तर या पद्धतीने पॅटर्न ठेवून आपण ब्लाऊज जे आहे ती व्यवस्थित असा आखून घेतलेला आहे. आता हा आपण कट करणार आहे.
तर या पद्धतीने हे अस्तर जे आहे आपलं पूर्ण कट झालेलं आहे. आता आपल्याला हे अस्तर जे आहे ती ब्लाऊज पीसवर ठेवून व्यवस्थित अशी कट करून घ्यायचे आहेत. तर हे पार्ट जे आहेत आपण पाठीमागलचा पार्ट, साईड पीस, बाही, बाहीला डिझाईन बनवून घ्यायचे आहे. त्यामुळे मी बाहीची कटिंग करून घेणार नाही आहे, कारण इथे पाठीचा पार्ट असा बंद बाजूकडून ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे साईड पीस जो आहे तो आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला कटोरी जी आहे ती व्यवस्थित अशी या पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. तर आता राहिलेल्या कपड्यात आपल्याला क्रॉसपट्टी जी आहे ती इथे आपण ठेवून घेतलेली आहे, पाहू शकतात. अशा रीतीने इकडच्या साईडने आपल्याला ब्लाऊजची बाही जी आहे ती ठेवून घ्यायची आहे. साधी बाही करायची असेल तर परफेक्ट बसते, पण आपल्याला इथे डिझाईनची बाही बनवायची आहे, त्यासाठी इथे कडचा मी काठ जो आहे तो कट करून टाकलेला आहे आणि हा पूर्ण मी ब्लाऊज जो आहे तो व्यवस्थित असा कट करून घेत आहे. तर कट करताना खूप म्हणजे काळजी घ्यायची आहे, कपडा इकडे तिकडे सरकला नाही पाहिजे त्याचीही काळजी घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची कात्री जी आहे ती व्यवस्थित अशी पाहिजे, कारण जर जर कातर असेल तर का म्हणजे त्यावेळेस तुम्हाला काय होतं की कपडा कापायला सोपं जातं. त्यासाठी तुमची कात्री जी आहे ती खूप म्हणजे छानपैकी पाहिजे अशी, तर अशी मुंडलेली ती कात्री जी असेल तर त्यावेळेस तुम्हाला कपडा कापायला खूप अवघड जातं. तर माझी कात्री खूप छान आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला नेहमी दिसतच असेल की फास्टमध्ये माझी कटिंग होत असते. तर हे खूप साऱ्या अशा छोट्या छोट्या जी गोष्टी आहेत ती तुम्हाला फॉलो करायच्या असतात, त्याच्यातूनच तुम्हाला फिनिशिंग वगैरे ही सर्व काही तुम्हाला मिळून जाते. त्यासाठी त्यानंतर अशा प्रकारे मी क्रॉसपट्टी ही कट केलेली आहे. आता राहिलेली आहे आपली कटोरी, कटोरी ही कट करून घेणार आहे आणि त्यानंतर आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. आता इथे मला या बाहीची डिझाईन बनवायची आहे, त्याच्यामुळे मी इथे आहे एवढा ही कपडा ठेवणार आहे. तर याला मी बाहीला डिझाईन बनवून घेणार आहे. तर या पद्धतीने हा पूर्ण मी ब्लाऊज जो आहे तो बेचाळीस छातीच्या मापाचा कटोरी ब्लाऊज कट केलेला आहे. तर या पद्धतीने कट केलेला आहे, पाहू शकतात. तर तुम्हाला कटिंगचा व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकतात. आणि ब्लाऊज पेपर पॅटर्न पाहिजे असेल तर खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. चला मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, बाय.